तर परवा आहे ना असं <laughs> फ्रोझन फ्रोझन आहे की नाही, काय म्हणतात तिला, फ्रेंच फ्राय करून ठेवलेलं आणि तिची अशा अशी गत झाली की काय करायचं, तळून खाता येत नाही आणि पूर्ण पाणी सुटलंय तिला. आता तिला काय तर डी आय वाय करायचं म्हणून आहे ना ह्यात तांदळाचं पीठ घालून घेतले त्या फ्रेंच फ्रायमध्ये. आणि मस्तपैकी तांदळाचं पीठ घालायचं आणि दाखवतो तुम्हाला. फ्रेंच फ्राय घेतलं ह्याच्यात आणि इथं चिली फ्लेक्स घालूया आणि ऑर्गॅनचा जरा ऑर्गॅनिक पावडर असं हे मिक्स करून मीठ घालूया चवीपुरतं. हे आली बघा रंभा आमची, नुसतं इकडनं तिकडे यायचं आणि पाणी द्या म्हणायचं. नाही आहे संपले पाणी. तरी तसं हे मिक्स करून घेऊया. पाणी घालून घेऊया त्यात.
हातात घ्या. आणि जरा घ्या.
बास. काही तर केलंय त्याचं रूप करून खाल्लेलं बरं, नाश करण्यापेक्षा.
कस्टर्ड पावडरचं का मम्मी.
मेंबर आहेत की नाही खायला बसलेत बघा आता. कवा एकदा होतंय आणि कवा एकदा आमची आत्ती आम्हाला खायला देत्या. खरपूस असं छान लालसर असं भाजून घेऊया हे सगळे आणि सगळेजण मिळून आम्ही एन्जॉय करतो. तर बघा अशा प्रकारे हे. तर इथं भात लावलंय संध्याकाळी, संध्याकाळचा हे फ्रेंच फ्राय असं तळून घ्यायला लावलंय. मस्त असं हे क्रिस्पी झालेलं खाण्यासाठी. तर अशाच प्रकारे हे सगळे तळून घेतो. तर हे दुसरं गाळा. ए यार ए!
मस्त ये म्हणजे विराट. मागं सरक की. भांडायला नाही नुसता खायला खाऊ पडायचं. हे सगळ्यात बारकं आमचं.
तर खाऊन झालं. खाऊन झाल्यावर आहे ना तर भांडे पडले होते, तर फ्रेंच फ्राय केलं तर त्याचीसुद्धा भांडी भरपूर पडलेली आहे आणि मला तर चहाची भांडीसुद्धा होती. म्हटलं स संगट संगट सगळं धुवून स्वच्छ करून ठेवावं ओटा सगळा.
कॉपी करायचं मामाचं होय की नाही? तिथं का जाऊन झोपलं असं होय का? डान्स करून काय गरम व्हायला काय सानू? गरम व्हायले? हं? जेवण वगैरे सगळं झालेलं आहे. विराटचा अभ्यास राहिलाय, तो अभ्यास पण करायला बघा.
अगर उसने कोई गलती की तो मैं इस्तीफा दे दूंगा।
अली गलती कर देगा और ये हॉस्पिटल हवा में।
नाटक तगीला अक्षर आता
देखिए अ मिरेकल अब हिंदी में सिर्फ Amazon.
हिंग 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 या ना.